क्षत्रिय कुलवंतास रोड प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवंतास सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजा श्रीमंत राजे श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू रक्षक धर्मवीर, हिंदू रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे आवाज आवाज, पवार साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
लंके साहब तुम आगे बढ़ो, धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
हम भी तुम्हारे साथ हैं.
एक मिनिट. मी इथे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिलात साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आपले दोनही हात वर करायचे, सर्वांनी आपले दोनही हात वर करायचे आणि आपल्याला घोषणा द्यायच्या साहेबांना पाठिंबा देण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, लोकनेते श्री निलेशजी लंके साहेबांचा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लोकनेते निलेशजी लंके साहेब.
आज या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तुमचे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे आणि ज्यांच्या उपस्थितीमध्ये मी तुमचे सर्वांचे आशीर्वाद घेत आहे असे आपले सर्वांचे नेते, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, आदर्श संसदपटू आपल्या सर्वांच्या ताई सुप्रियाताई आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर. कारण आता नाव घेत बसलं आणि एखादं जरी नाव विसरलं तर आता मी जरा पाटा उभा आहे ना, एखादा दुखावला तर आवीस माताला तर भाऊलाच समजायचं, लय जपून राहावं लागत आहे. हे मी तर बऱ्याच वेळा सांगतो, मग आता हात जरा दगडाखाली गुंतलेले, थोडं वळवळ केली का बोट चेंबले म्हणायचं. पण सर्वच व्यासपीठावरील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी, काँग्रेस पार्टीचे सर्व नेते मंडळी, शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षाचे सर्व नेते मंडळी, आम आदमी पार्टीचे सर्व नेते मंडळी, कम्युनिस्ट पार्टीचे सर्व नेते मंडळी आणि आंबेडकर चळवळीतले माझे सर्व सहकारी बांधवांनो, आज आपण